नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या एकंदरीतच देशभरामध्ये चर्चा सुरू आहे ती ऑपरेशन सिंदूरची, पण महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे त्यातही काही घडामोडी घडत आहेत. त्याच्यामध्ये सध्याच आता पालिका निवडणुका होणार की नाहीत या दृष्टीने चर्चा सुरू आहेत आणि त्याच अनुषंगाने पालिकेतल्या वेगवेगळ्या घोटाळ्यांची चर्चा होऊ लागलेली. आता मिठी नदीचा जो गाळ आहे तो उपसण्यासाठी ज्या मशीन्स लागतात त्याच्यात झालेल्या घोटाळ्याची चर्चा सुरू झाली आहे. जवळपास 65 कोटींचा असा हा घोटाळा आहे आणि या घोटाळ्यामध्ये एक अभिनेता म्हणजे अर्थात दुय्यम चित्रपटांमधला किंवा लो बजेट चित्रपटांमधला अभिनेता म्हणून ज्याचं नाव घेतलं जातं असा DinoMorea याचं नाव समोर येते. आणि DinoMorea यांचे एकूणच ठाकरे कुटुंबियांशी किती जवळचे संबंध आहेत हे आपण अनेक वेळेला पाहिलेलं आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच त्याचं नाव आल्यानंतर त्याच्यात ठाकरेंचा संबंध जोडण्याचा एक प्रयत्न जो आहे तो सातत्याने होतोय. विशेषतः आदित्य ठाकरे यांचं नाव जे ते त्याच्यात जोडलं जातं. आता DinoMorea जो आहे तो आणि त्याचा भाऊ सँटिनो मोरिया या दोघांचंही नाव याच्यामध्ये घेतलं जातंय आणि त्या दोघांची चौकशी आर्थिक गुन्हे विभागाने केलेली आहे. जवळपास 8 तास ही चौकशी झाली आणि त्यांचा या घोटाळ्याशी काही संबंध आहे असा त्याच्यामध्ये एक जो धागा जो आहे तो त्यांना सापडलेला आहे असं म्हटलं जाते. त्याच्यामध्ये 2 जणांना आधीच पकडण्यात आलेलं आहे. एक केतन कदम म्हणून आहे, एक जय जोशी आहे. हे दोघंही त्यातले मध्यस्थ आहेत असं म्हटलं जातं आणि त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तर आता ही चौकशी सुरू झाल्यानंतर किंवा 8 तास चौकशी केल्यानंतर त्याच्यातून काय सापडलेलं आहे नेमकं हे आता येत्या काळामध्ये समजेलच. पण या निमित्ताने ठाकरे कुटुंबीय जे आहेत त्यांच्याकडे प्रामुख्याने त्यांना लक्ष केलं जाते किंवा ते केंद्रस्थानी आलेले आहेत आणि याच्यात आता डिनो मोरियाचा संबंध असल्यामुळे नितेश राणेंनी त्यावर पुन्हा एकदा जोरदार एक तर भाष्य केलेलं आहे किंवा आक्रमण केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. कारण NiteshRane यांनी यापूर्वीसुद्धा डिनो मोरियाच्याच संबंधावरनं यापूर्वी अधिवेशनादरम्यान भाष्य केलं होतं आणि DinoMorea हा कसा पालिकेचा सचिन वाझे आहे असा आरोप त्यांनी केला होता. असं एक प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं, चिमटा काढणारं किंवा खोचक असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. म्हणजे हे टोमणे मारणं किंवा अशा पद्धतीने चिमटा काढणं हा फक्त काय उद्धव ठाकरेंचाच एक गुण आहे अशातला भाग नाही.
नितेश राणेसुद्धा अशा पद्धतीने चपखल अशा वाक्यांचा उपयोग करतात, पण त्याचा नेमका अर्थ काय हे मात्र आपल्याला कळत नाही. म्हणजे ते त्यांनी स्पष्ट करून सांगायला पाहिजे. ते अशा पद्धतीने वक्तव्य करतात आणि त्यानंतर त्याची चर्चा होत राहते, त्याचे व्हिडिओ जे आहेत व्हायरल होतात किंवा त्याच्या बातम्या बनतात. नितेश राणे त्यावर बोलतात आणि नंतर हसतात सुद्धा आणि त्यामुळे त्याची अधिक चर्चा होते, पण त्याच्यामागचं काय रहस्य आहे हे मात्र स्पष्ट होत नाही. त्यामुळे ते स्पष्ट व्हायला पाहिजे. पण त्यांनी अशा पद्धतीने डिनो मोरियाला कुठेतरी पालिकेचा तो सचिन वाझे आहे अशा पद्धतीचे एक वक्तव्य केलं होतं आणि त्यावेळेला त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता की हे जे सगळे DinoMorea किंवा अशा पद्धतीची सगळी अमराठी माणसं जी आहेत यांना ठाकरे कुटुंब किंवा एकंदरीतच ठाकरेंचं तेव्हाचं सरकार होतं किंवा पालिकेमध्ये त्यांचं सत्ता होती, तर ही अमराठी माणसाला कंत्राटं दिली जातात. जे Marathi माणसाचं सातत्याने पुरस्कार करतात, Marathi माणसाची बाजू घेतात, पण प्रत्यक्षात कंत्राट देताना मात्र अमराठी माणसाला देतात. यावरनं नितेश राणेंनी ठाकरे कुटुंबाला टार्गेट केलं होतं, लक्ष केलं होतं आणि त्यावेळेला त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता की तो पालिकेचा सचिन वाझे आहे. कारण सचिन वाझे हा सुद्धा ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यानंतर चर्चेत आलेला एक असा पोलीस अधिकारी होता आणि त्यानंतर आपल्याला माहितीच आहे की अंबानींच्या घराखाली जी स्फोटकं ठेवण्यात आली त्या प्रकरणात सचिन वाझे तुरुंगात गेला आणि त्याला कशा पद्धतीने पोलीस दलामध्ये पुन्हा सेवेत घेण्यात आलं ठाकरे आल्यानंतर हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे डिनो मोरियाचा सचिन वाझे याच्याशी काय संबंध, किंवा डिनो मोरियाला सचिन वाझे काय म्हटलं हे नितेश राणेच सांगू शकतात, पण त्यांनी काय तसं त्याचं स्पष्टीकरण दिलेलं नाही. आता त्यांनी नवा मुद्दा उपस्थित केला आहे तो पुन्हा डिनो मोरियाच्याच निमित्ताने की DinoMorea जो आहे हा मातोश्रीची सून आहे अशा पद्धतीने त्यांनी एक आरोप केला, अशा पद्धतीने त्यांनी एक खोचक असा मुद्दा उपस्थित केला. आता त्याचाही अर्थ माहिती नाही, त्याचाही नेमका अर्थ काय हे तेच सांगू शकतील. पण नितेश राणे यांची एक ओळख बनलेली आहे, ते वारंवार अशा पद्धतीने वक्तव्य करतात. त्यांनी नाईट लाईफचा हृदय सम्राट अशी सुद्धा उपमा आदित्य ठाकरेंना दिलेली आहे. संजय राऊत यांना सुद्धा आत्ता जे पुस्तक लिहिलं त्यावरनं त्या सुद्धा त्यांनी बोचकारे मारलेले आहेत की संजय राऊत यांनी पूर्ण पुस्तक लिहिलं तर उद्धव ठाकरेंचं काय होईल अशा पद्धतीने त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं. त्यामुळे नितेश राणे जेव्हा बोलतात त्यावेळेला अशा पद्धतीने काहीतरी रहस्यगर्भ असं त्यांचं वक्तव्य असतं, त्याच्यात नेमकं सत्य काय आहे, काय खरं आहे हे काय कळायला मार्ग नाही. मागच्या वेळेला दिशा सालियनचा मुद्दा उपस्थित झाला होता तेव्हाही दिशा सालियन प्रकरणात लहान मुलांचा काय संबंध आहे असा सुद्धा नितेश राणेंनी सवाल उपस्थित केला होता. तेही लोकांना कळायला मार्ग नाही की नेमकं काय म्हणायचंय त्यांना.
म्हणजे ते चिमटा काढून जातात, वेदना होतात, पण प्रत्यक्षामध्ये लोकांना कळायला वेळ लागतो की अनेकांना ते कळतच नाही. तेव्हा नितेश राणेंनी हे अशा पद्धतीने रहस्यगर्भित असं काहीतरी बोलण्यापेक्षा स्पष्ट बोलून टाकावं एकदा, ते काय नेमकं त्यांना म्हणायचे, आदित्य ठाकरेंबद्दल काय म्हणायचे, संजय राऊतांबद्दल काय म्हणायचे, उद्धव ठाकरेंबद्दल काय म्हणायचे. हे असे शब्द वापरल्यामुळे फक्त त्याचे व्हिडिओ चालतात, त्याची चर्चा होते. मग प्रत्यक्षामध्ये DinoMorea हा मातोश्रीची सून आहे म्हणजे नेमकं काय, DinoMorea हा पालिकेचा सचिन वाझे आहे म्हणजे नेमकं काय, हे कळत नाही. आता ही चौकशी जी होते, 8 तासची चौकशी झाली आर्थिक गुन्हे विभागाने, त्याच्यातून काय काय समोर येतं माहिती नाही. तेव्हा या सगळ्याकडे आपलं लक्ष असेल. नितेश राणेंनी याविषयीचं स्पष्टीकरण, अधिक स्पष्टीकरण जे आहे ते द्यावं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.